धडपड, जिद्द आणि एकत्र कुटुंब पद्धतीचे संस्कार यांचा संगम साधत Kolhapur च्या नूल येथील सावंत बंधूंनी दुग्ध व्यवसायातून अभूतपूर्व प्रगती साधली आहे. वडिलोपार्जित 3 एकर भाजीपाल्याची शेती आणि कर्जाचा डोंगर अशी अडचणीची पार्श्वभूमी असताना सुद्धा सर्व अडचणींवर मात करून त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला होता. सुरू केलेल्या या व्यवसायातून वर्षाकाठी तब्बल 1.5 कोटीचे उत्पन्न मिळवत त्यांनी जिल्ह्यात आदर्श निर्माण केलाय. आज या कुटुंबाचा गोठा आणि त्यावर उभारलेली 6 फूट उंच गोमातेची प्रतिकृती नूल परिसरात अतिशय चर्चेचा विषय ठरली आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश प्रकाश सावंत, राहणार कसबा नूल, तालुका गडहिंग्लज, जिल्हा Kolhapur. माझे वडील श्री प्रकाश बाबुराव सावंत व काका बाळासाहेब बाबुराव सावंत यांनी 2004पासून दुग्ध व्यवसाय करण्यास सुरुवात केली. दुग्ध व्यवसाय सुरू करण्यापूर्वी वडिलोपार्जित असलेल्या 3 एकर जमिनीमध्ये भाजीपाल्याचा व्यवसाय असायचा. या भाजीपाल्याच्या व्यवसायामध्ये कधी फायदा व्हायचा तर कधी कधी खूप नुकसान सोसावे लागायचे. यामुळे आर्थिक परिस्थितीही सुधरत नव्हती व कर्जाचाही डोंगर वाढत होता. त्यानंतर 2004 साली वडिलांनी हात उसने पैसे घेऊन 1-2 जनावरांच्यापासून दुग्ध व्यवसाय करण्यास सुरुवात केली. सोबतच आम्ही चौघे भाऊ देखील या व्यवसायाची आवड असल्यामुळे आम्ही हातभार लावत गेलो. नंतर 2010 साली बँकेच्या अर्थसहाय्यातून 40 ते 50 गायींचा गोठा उभारण्यात आला. 2016पर्यंत अगदी सुरळीतपणे चालू होता. नंतर लंपी, लाळखुऱ्या यांसारख्या व्हायरल आजारांनी जनावरांना विळख्यात घेतले. या आजारांवर देखील मात करून आम्ही पुढे गेलो. नंतर आमचे चौघा भावांचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही नोकरीसाठी बाहेर न धडपडता या व्यवसायाची आवड असल्यामुळे आम्ही या व्यवसायाकडे वळलो. पुढे तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय आदर्श गोठा पुरस्कार मिळाला. सोबतच आदर्श शेतकरी हा पुरस्कार देखील वडिलांना मिळाला. आता आपल्या गोठ्यामध्ये 108 जनावरांची संख्या आहे, यामध्ये 80 HF गाई आहे, 20 वासरे आहे व 8 म्हशी आहे आणि दिवसाकाठी 700 ते 800 लिटर दूध आपल्याच श्री गजानन सहकारी दूध संस्था या संस्थेमार्फत गोकुळ दूध संघास आम्ही दूध पुरवठा करतो. उत्पादनातील 60 ते 70% खर्च हा जनावरांच्यावर केला जातो व 30 ते 40% हा निव्वळ नफा राहतो.
दुग्ध व्यवसायातून प्रगती करत त्यांनी नुकताच 1.25 कोटी रुपयांचा आलिशान बंगला बांधला आहे. विशेष म्हणजे या बंगल्यावर 6 फूट उंच आणि 8 फूट लांबीची गोमातेची प्रतिकृती आणि दुधाचा कॅन बसवून त्यांनी कृतज्ञतेची भावना जिवंत ठेवली आहे. गोकुळ शिरगाव येथील कारागिराने तयार केलेली ही प्रतिकृती स्थानिकांचं आकर्षण बनली आहे. सावंत बंधूंनी गोठ्यात यांत्रिक धारायंत्र बसवून उत्पादन क्षमतेत वाढ केली.
पूर्वी 25 लिटर दूध देणाऱ्या गायी आता 40 लिटरपर्यंत दूध देऊ लागल्या आहेत. गोकुळ दूध संघासोबतचा व्यावसायिक संपर्क, शेण विक्री आणि संगोपनातील आधुनिक तंत्रज्ञान यांच्या आधारावर त्यांनी या उद्योगाला नवं रूप दिलंय. तसेच गोठ्यामध्येच जास्त दूध देणाऱ्या गायींपासून ब्रीडिंग करत गोधन वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय, असे ऋषिकेश प्रकाश सावंत यांनी सांगितलं.